माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत यंदा पुन्हा एकदा ताकद, संघटन आणि यशाचं समीकरण सिद्ध करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनलने आपली दखलपात्र घोडदौड कायम ठेवली. एकूण एकवीस जागांपैकी सतरा जागांचे निकाल हे घोषित झाले असून त्यातील तब्बल सोळा जागांवर निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार हे विजयी झाले. या घमासान मतयुद्धात सत्ताधाऱ्यांचा धडाका अधिक स्पष्टपणे दिसून आला. विजयाचे आकडे सांगतात की हा लढा एकतर्फी झाला, पण सत्य हेही आहे की एका जागेवर एक असा ज्येष्ठ योद्धा ठामपणे उभा राहिला, ज्याने वयोमानाच्या पलीकडे जाऊन आपली वैचारिक उंची सिद्ध केली. ही जागा होती सहकार बचाव पॅनलचे प्रमुख नेते आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे यांची. पंच्याऐंशी वर्षांचे चंद्रराव तावरे यांनी या निवडणुकीत ज्या प्रकारे आपल्या विचारांची आणि प्रतिमेची उभारी ठेवली ती नव्या पिढीसाठी एक प्रेरणादायक उदाहरण ठरावी अशीच आहे. लाखो रुपयांचा प्रचार, प्रस्थापितांची मोट आणि प्रसार माध्यमांची कलकलाट यामध्येही तावरे यांनी एकमेव जागेवर यशाचा किल्ला सर केला. पंच्याऐंशी वर्षांच्या योद्ध्याने अजितदादांना घाम फोडलाय अशा चर्चा आता होऊ लागल्या. अजित पवार यांनी प्रचार सभांमधून चंद्रराव तावरे यांच्यावर कडवट आणि आक्रमक शब्दात टीका केली. त्यांनी थेट चंद्रराव तावरे यांची विचारधारा आणि भूमिका यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मात्र चंद्रराव तावरे यांनी या टीकेला उत्तरं दिली, पण संयमाने आणि धारदार भाषेत. त्यांनी ना कुठे अपमानास्पद शब्द वापरले, ना कुठले खालच्या थराचे आरोप केले. उलट त्यांनी आपल्या भाषणांमधून सहकाराच्या मूळ मूल्यांचा, पारदर्शकतेचा आणि कार्यकर्त्यांशी असलेल्या नात्याचा पुनःस्मरण करून दिलं. वयाने जरी वृद्ध, पण इच्छाशक्तीने अजूनही सळसळते. अजित पवार यांच्या पॅनलकडे सत्ता, पैसा, प्रशासन आणि संस्थेतील प्रमुख भागधारकांचं समर्थन होतं. प्रचार यंत्रणा अत्यंत व्यापक आणि योजनाबद्ध होती. निळकंठेश्वर पॅनलच्या प्रचारात आधुनिकतेपासून ते कार्यकर्त्यांच्या सांघिक शक्तीचा उपयोग झाला. पण या संपूर्ण राजकीय रणसंग्रामात चंद्रराव तावरे यांची शून्यातून उठलेली शांत ताकद ही दिसून आली. अण्णांनी प्रचारात कुठेही व्यक्तिगत टीका केली नाही, पण त्यांनी सत्तेच्या केंद्रीकरणाची भीती दाखवली. त्यांच्या नेतृत्वाखालील सहकार बचाव पॅनल हे बहुतेक जागांवर हरलं ही वस्तुस्थिती आहे. पण अण्णा स्वतः मात्र प्रचंड जनआधारासह निवडून आले. राजकारणात विजय आणि पराजय हा सततचा प्रवाह आहे, पण काही विजय हे तत्कालीन नसून लॉंग टर्म साठी लक्षात राहण्यासारखे असतात. अण्णांचा विजय हा तसाच आहे. त्यांचा एकट्याने जिंकलेला किल्ला हे आजच्या तरुण नेतृत्वासाठी ही शिकवण आहे की आवाज दाबला जाऊ शकतो, पण विचार हरवू शकत नाहीत.